mhaswad महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जो नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाचा रोड आणि PWचा रोड आहे, त्या रोडच्या माध्यमातून अतिरिक्त पाणी जे मार्डीपासून येतं या ते पाणी या माण तालुक्यात 85% पाऊस झाला सर्वात जास्त शिक्षण कॉलनीतलं पाणी येतं आहे शिंगणापूर पट्ट्यात. आणि ते पाणी काय झालं की पुतळे मामाच्या घरापर्यंत ब्रिज बरोबर काढला आहे, म्हणजे गटार बरोबर आहे, पण तिथून पुढं 2च किलोमीटर आहे आणि त्या नळ्या देखील टाकताना बरोबर टाकल्या नाही. तर माझं नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाला रोडच्या आणि महाराष्ट्र PWला मी सांगू इच्छितो की तुम्ही त्वरित त्वरित माण तालुक्याची अवस्था बेकार झालेली आहे. जाणारा देवापूरला जाणारा रस्ता बरोबर नाही, लोहदेवचा रोड बरोबर नाही, म्हसवडच्या ब्रिजवरनं जर पाणी आलं असतं तर टोटल mhaswad शहरच बुडलं असतं. म्हणून ही पहिली प्रायोरिटी देण्याचं काम महाराष्ट्र नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाच्या रोड सिस्टमला आहे आणि PWने हे पहिलं काम हातात घेतलं पाहिजे. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे की ती गाळ दुरुस्त करण्यासाठी तरी मशीन वापरल्या पाहिजे कमीत कमी. आणि उद्या शेतकऱ्याचं काम, या व्यापाऱ्यांचं, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचं नुकसान अतोनात झालेलं आहे, पुन्हा देखील धोका आहे म्हसवडवर. तो परमनंट धोका निवडण्यासाठी आपल्याला योग्य ती तरतूद केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं केली पाहिजे. हे आपल्या माध्यमातून मी त्यांना नम्र आवाहन करतो. 50,000 रुपये दिलं पाहिजे. पहिलं 7-12 कोरा करणार तुम्हीच म्हणला होता, पहिला 7-12 कोरा करा. आणि आता काय करा, शेतकऱ्याच्या मुलांना कास्ट धर्म न पाहता तुम्ही काय करा, सरसकट त्या मुलांची फी माफ करा. आणि एखादा माणूस त्यांच्या घरात आजारी पडला तर 7 वर्षापर्यंत सरकारी कोट्यातून, सरकारी पैशातून त्यांचा दवाखान्याचा पैसा देखील राज्य सरकारनं भरला पाहिजे. आणि टोटल ओला दुष्काळ डिक्लेअर करून राज्य सरकारनं थोडा पुणे आणि मुंबईचा विकास थोडा थांबवावा आणि तो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याकडं दिलासा देण्याची भूमिका करावी, ही राज्य सरकारला आपल्या माध्यमातून मी नम्र आवाहन करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.